सावंतवाडी नगर परिषदेची निवडणूक जी आहे ती अगदी रंगतदार वळणावर आलेली आहे. भाजपकडनं माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांना उमेदवारी दिली गेली आहे. बबन साळगावकर आपल्यासोबत आहेत. साळगावकर साहेब, भाजपकडनं तुम्हाला रिंगणात उतरवलं गेलं. या सगळ्या निवडणुकीकडे तुम्ही कसं पाहता, कसा प्रतिसाद मिळतो?
सावंतवाडीमध्ये श्रद्धाराजे भोसले ह्या चांगल्या प्रकारे लोकांच्या सामोरे जात आहेत आणि प्रचंड मताधिक्य त्यांना मिळेल यामध्ये मला खात्री आहे. कारण विकासात्मक मुद्दे घेऊन भारतीय जनता पक्षात जात आहेत. भारतीय जनता पक्षाचा जर तुम्ही वचननामा बघितला तर तो वचननामा इतका सुंदर आहे की भविष्यातील 5 वर्षातील कामं कुठची करणार आणि मेजर कामं त्या ठिकाणी आम्ही दिलेली आहेत. त्या मेजर कामं एवढी चांगली कामं आहेत की शहराचा चेहरामोहरा बदलण्याची ताकद त्या वचननाम्यामध्ये आहे.
निश्चितच मागच्या वेळी सावंतवाडीकरांनी 720 दिवस भाजपवर विश्वास ठेवून भाजपला सत्ता दिली होती. आता 5 वर्ष आहेत, काय आवाहन करताय सावंतवाडीकरांना?
सावंतवाडीकरांना आव्हान करतोय की भारतीय जनता पक्षाच्या जे पॅनल उभं केलं आहे त्यामध्ये अनुभवी आणि विकासात्मक माहिती असलेलं एक नेतृत्व म्हणून रवींद्र चव्हाण साहेबांनी माझ्यावरती विश्वास टाकला आणि प्रवेश करतानाच त्यांनी काही मुद्दे माझ्यासमोर ठेवले, ते मुद्दे पूर्ण करण्याची जबाबदारी रवींद्र चव्हाण साहेबांनी माझ्यावरती दिली आहे. माझ्यावरती विश्वास टाका, भारतीय जनता पक्षावरती विश्वास टाका. आपले पालकमंत्री नितेश राणे साहेब आणि रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष यांच्यावरती विश्वास टाका. आम्ही ह्या शहराचा चेहरा बदलल्याशिवाय राहणार नाही, स्वस्त बसणार नाही.
निश्चितच तुम्ही सुद्धा सगळ्या प्रभागामध्ये जाताय, कसा प्रतिसाद मिळतो?
आम्ही आता आम्हाला हा 2 नंबर प्रभाग आलेला आहे. पूर्ण प्रभागात फिरताना आम्हाला अनुभव एवढा चांगला येतो, लोकांचा प्रतिसाद मिळतोय, लोक आम्हाला चांगली ओळखत आहेत. प्रथमतः सगळ्या घरात गेल्यानंतर बबनराव साळगावकर साहेब या म्हणून त्यांचं आणि त्यांचं एक हे कसं काय गेल्यानंतर लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत या तुम्ही कोण मी कोण असं कोण विचारलं जात नाही, पण त्यांना जो मान मिळतो आहे तोच मान ह्या पुढेही आपली सावंतवाडीकर त्यांना देतील हीच आम्ही एक मागणी करतो त्यांच्याकडे. आणि आमची निशाणी कमळ आहे, कमळाला सगळ्यांनी एकदा निवडून द्यावे आणि पुढच्या 5 वर्षात आम्ही काय सुधारणा करू हे दाखवून देऊ.